वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील संघर्ष शेतकरी महिला गट व तुफान शेतकरी महिला गट यांना पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते फार्मर कप हिंगणघाट तालुकास्तरीय स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवून मोठं यश संपादन केलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, सिनेमा अभिनेता आमिर खान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महिलांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. अल्लीपूर येथील दोन्ही महिला गट कार्यक्रमाच्या उशिरा गावात परतल्यानंतर समाजसेवक हरी रेवतकर यांनी त्यांचे बस स्थानकावर जंगी स्वागत केले. एक वर्षाच्या अथक परिश्रमानंतर या गटांनी हिंगणघाट तालुक्यातील स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. संघर्ष शेतकरी महिला गटाचे सदस्य असलेल्या भारती वरघणे, दीक्षा काळे, वीना दरणे, प्रतिभा पाटील, विमल ढगे, वर्षा डंभारे, दीपाली बाकडे, अमृता सोनकुसरे, वर्षा महाकाळकर, सोनाली वरघणे, विद्या वाघमारे, चंदा गुलाईत आणि लक्ष्मी रेवतकर यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तुफान शेतकरी महिला गटातील सदस्य मेघा चंदनखेडे, कल्पना कांबळे, प्रतिभा झिलपे, जयश्री थुल, वर्षा दरणे, जयश्री साखरकर, अभिता साखरकर, सुनीता ढगे, वर्षा वरवणे, दीपाली ढगे आणि जयश्री वांदिले यांनाही प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. हिंगणघाट तालुक्यातील अल्लीपूर गावाच्या या यशस्वी महिला शेतकरी गटांनी आपल्या कर्तृत्वाने गावाचे नाव उंचावले आहे. त्यांच्या या यशामुळे गावातील महिलांचे शेतकऱ्यांमध्ये स्थान व प्रतिष्ठा वाढली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी अल्लीपूर येथील समाजसेवक हरी रेवतकर यांनी सर्व टीमचे स्वागत गुच्छ देऊन व हार घालून केले. INDIA NEWS TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.